मित्रांनो शालिनी भक्तीसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ कथा अमृत सार अध्याय पस्तीसवा तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा श्री गणेशाय नमो नम रेवननाथास सिद्धीची प्राप्ती कशी झाली त्याची तपश्चर्या वर प्राप्ती सरस्वती ब्राह्मणाच्या मृत पुत्राकरता यमलोकी कसे गमन झाले रेवन्नाथाने एका सिद्ध कलेस भुलून दत्तात्रयास परत पाठवल्यानंतर रेवन्नाथ शेतात गेला दत्तात्रयाने त्याची त्यावेळेची योग्यता ओळखूनच एक सिद्ध कलेवर त्यास समजावून वाटेस लावले होते रेवन्नाथ शेतात गेला व काम झाल्यावर तो मंत्र प्रयोगाचे गाणे गाऊ लागला तेव्हा सिद्धी प्रत्यक्ष येऊन उभी राहिली व कोणत्या कार्यास्तव मला बोलवले म्हणून विचारू लागले प्रथम त्याने तिला नाव विचारले तेव्हा मी सिद्धी आहे असे तिने सांगितले ज्या वेळेस दत्तात्रेयाने रेवननाथात सिद्धी दिली होती त्या समयी त्याने तिच्या प्रतापाचे वर्णन करून सांगितले होते की सिद्धी काम करावयास प्रत्यक्ष येऊन हजर राहील व तू सांगशील ते कार्य करशील जेवढे उपभोग घेण्याचे पदार्थ पृथ्वीवर हाय तेवढे सर्व ती एका अर्थक्षणात क्षणात पुरविल सारांश जे जे तुझ्या मनात येईल ते ती करेल या वास्तव जे तुला कार्य करायचे असेल ते तू तिला सांग अशी त्याच्या पराक्रमाची परस्फुटता करून दत्तात्रयाने त्यास बीज मंत्र सांगितला होता ती सिद्धी प्राप्त झाल्याचे पाहून किंचित गर्व झाला परंतु स्वभावाने तो न्यू होता एके दिवशी तो आनंदाने मंत्र प्रयोग म्हणत शेतात काम करीत असता महिमा नामाची सिद्धी जवळ येऊन उभी राहिल्याने त्यास परमा आनंद झाला त्याने हातातील औत व दोर टाकून दिला सांगितले की जर तू सिद्धी आहेस तर त्या पलीकडच्या झाडाखाली धान्याची रास पडली आहे ती सुवर्णांची करून मला चमत्कार दाखव म्हणजे तू सिद्धी आहेस अशी माझी खात्री होईल मग मला जे वाटेल ते काम मी तुला सांगेन त्याचे भूषण ऐकून महिमा सिद्धी म्हणाली मी एका क्षणात धान्याच्या राशी सुवर्णांच्या करून दाखवेल मग तिने धान्याच्या राशी सुवर्णांच्या डोगराप्रमाणे निर्माण करून दाखवल्या त्याची खात्री झाली मग तो तिला म्हणाला तू आता माझ्यापाशी राहा तू सर्व काळ माझ्याजवळ असली म्हणजे मला जे पाहिजे असेल ते मिळण्यास ठीक पडेल त्यावरती म्हणाली मी आता तुझ्या सनिध्राईन परंतु जगाच्या नजरेस न पडता गुप्त रूपाने वागेन तू माझ्या दर्शनासाठी वारंवार हे का धरून बसू नको तुझे कार्य मी ताबडतोब करीत जाईल रेवन्नाथाने तिच्या म्हणण्यास रुकार दिल्यावर ती सुवर्णांची रास अदृश्य करून गुप्त झाली मग रेवन्नाथ सायंकाळपर्यंत शेतात काम करून घरी गेला त्याने गोठ्यात बैल बांधले व रात्री स्वस्त नेसला दुसऱ्या दिवशी त्याने मनात आणले की आता व्यर्थ कष्ट का म्हणून करावे मग दुसऱ्या दिवशी तो शेतात गेलाच नाही त्यामुळे सुमारे प्रहर दिवसपर्यंत वाट पाहून त्याचा बाप सहन सारू हा त्याच म्हणाला मला तू आज अजूनपर्यंत शेतात का गेला नाहीस हे ऐकून रेवणनाथाने उत्तर दिले की शेतात जाऊन व रात्रंदिवस कष्ट करून काय मिळवायचे आहे त्यावर बाप म्हणाला पोटासाठी शेतात काम केले पाहिजे शेत पिकले की पोटाची काळजी करावायच नको नाहीतर खावायचे हाल होतील व उपाशी मरायची पाळी येईल यावर रेवन्नाथ म्हणाला आपल्या घरात काय कमी आहे म्हणून शेतात जाऊन दिवसभर खपून पोट भरण्यासाठी धान्य पिकवावे आता मेहनत करण्याचे काही कारण राहिले नाही ते ऐकून बापाने म्हटले आपल्या घरात अशी काय श्रीमंती आहे मी एक एक दिवस कसा लोटीत आहे हे माझे मलाच ठाव ते ऐकून रेवन्नाथ म्हणाला उगीच तुम्ही खोटे बोलता सारे घर सोन्याचे व धान्याने भरलेले आहे मी बोलतो ते खरे की खोटे ते एकदा पाहून तरी या उगीच काळजी का करता मग बाप पाहू लागला असता घरात सोन्याच्या व धान्याच्या राशीच्या राशी, राशी पडलेल्या दिसल्या त्यावेळेस त्यास मोठे आश्चर्य वाटले मग हा कोणीतरी अवतारी पुरुष असावा असे त्याच्या मनात ठसले व तो रेवन्नाथाच्या तंत्राने वागू लागला रेवन्नाथाचा बंधुल गाव मोठा असून रहद दरीच्या रस्त्यावरच होता यामुळे गावात नेहमी पातस्त येत असत रेवननाथात स्थिती प्राप्त झाल्यानंतर गावात येणाऱ्या पांतस्तास तास रेवन्नाथ इच्छा भोजन घालू लागला ही बातमी साऱ्या गावात पसरली मग लोकांच्या टोळ्यांच्या टोळ्या त्याच्या घरी तोले जाऊ लागल्या वस्त्रपात्र अन्न धन आदी करून जास जे जास्त पाहिजे ते देऊन रेवन्नाथ त्याचे मनोरथ पुरवित असे रोगी मनुष्याचे रोगाही जात असत मग ते त्यांची कीर्ती वर्णन करून जात यामुळे रेवन्नाथ जिकडे तिकडे प्रसिद्ध झाला सर्व लोक त्यास रेवणसिद्ध असे म्हणू लागले इकडे मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करता करीत फिरीत असता बदूल गावात येऊन धर्मशाळेत उतरला मच्छिंद्रनाथ श्री गुरुचे चिंतन करीत आनंदाने बसला असता कित्येक लोक त्या धर्मशाळेत गेले त्यांनी त्याच भोजनासाठी रेवणनाथाचे घर दाखवून दिले व त्याने विचारल्यावरून लोकांनी रेवत सिद्धीची समूळ माहिती सांगितली ती ऐकून रेवननाथ चमत्सा नारणाचा अवतार आहे असे मच्छिंद्र मनास समजला नंतर जास्त माहिती काढण्याकरता रेवणनाथास कोण प्रसन्न झाला म्हणून मच्छिंद्रनाथाने मा लोकांस विचारले परंतु लोकास त्याच्या गुरुची माहिती नसल्यामुळे त्याचा गुरु कोण हे कोणी सांगेना मग मग काही पशु। काही पशु पक्षी बाग सिंह निर्माण करून त्यास तो आपल्या अंग खांद्यावर खेळून एकी ठिकाणी घालू लागला हा चमत्कार पाहून कोणी ईश्वरी अवतार असावा असे मच्छिंद्रनाथाविषयी लोक बोलू लागले हा प्रकार लोकांनी रेवन सिद्धाच्या कानावर घातला व हा अद्भुत चमत्कार प्रत्यक्ष पाहावास सांगितला हे वृत्त ऐकून रेवणसिद्ध सिद्ध तेथे स्वतः पाहावयास गेला सिंह वाघ आदी करून हिंस्र जनावरे तसेच पशु पक्षी सुद्धा मच्छिंद्रनाथाच्या अंगाखांद्यावर निवूर खेळत आहे असे त्यास फार चमत्कार वाटला रेवणनाथ घरी गेला व दंत मंत्र प्रयोग म्हणताच प्रत्यक्ष सिद्धी येऊन प्रविष्ट झाली तिने कोणत्या कारणास्तव बोलवले तिने कोणत्या कारणास्तव बोलवले म्हणून विचारता तो म्हणाला मच्छिंद्रनाथाप्रमाणे पशुपक्ष्यांनी माझा पक्ष्यांनी माझ्या अंग्या खांद्यावर प्रेमाने खेळावे व माझ्या आज्ञेत असावे असे झाले पाहिजे ते ऐकून तिने सांगितले की ही गोष्ट ब्रह्मवेता वाचून दुसऱ्याच्याने होणार नाही सर्व गोष्टी तुला पाहिजे असल्यास प्रथम तू ब्रह्मवेत्ता हो मग रेवन सिद्धाने तिला सांगितले की असे जर हाय तर तू मला ब्रह्मवेत्ता कर तेव्हा तिने सांगितले की तुझा गुरु दत्तात्रय सर्वसमर्थ आहे या वास्तव त्याची प्रार्थना कर म्हणजे तो स्वतःच्या येऊन तुझ्या मनासारखे करील सिद्धीने सांगितल्यावर तसे करण्याचा त्याने निश्चय केला मग दत्ता जाली दत्ता के त्या ठिकाणी पूर्वी भेट झाली होती त्याच ठिकाणी रेवणनाथ जाऊन तपश्चर्यास बसला दत्तात्रयाची केव्हा भेट होते असे त्यात झाले होते त्याने अन्न पाणी सुद्धा सोडले व झाडाची उडून आलेली पाने खाऊन तो निर्वाह करू लागला तेणेकरून करून त्याच्या ते हाडांचा सांगडा मात्र दिसू लागला रेवननाथाचा गुरु कोण हे मच्छिंद्रनाथाच्या लक्षात नव्हते त्याच्या गुरुने अर्धवट शिष्य का तयार केला म्हणून मच्छिंद्रनाथास आश्चर्य वाटत होते त्याने नाथाबद्दल चौकशी केली पण त्याचा गुरु कोण ही माहिती लोकास नव्हती हे फक्त त्याची बरीच प्रशंसा करीत उपकार करण्यात अन्न उदक व द्रव्य देण्यास रेवन्नाथ मागे पुढे पाहत नसे यावरून कोणत्या तरी गुरुच्या कृपेने या सिद्धी प्राप्त झाली असावी असे मनात येऊन मच्छिंद्रनाथाने तो शोध काढण्यासाठी अनिमा नरिमा लगिमा महिमा इत्यादी आठही सिद्धीज बोलवले त्या येताच त्यांच्या पाया पडल्या त्यावेळेस विचारले की रेवण सिद्धीच्या कोणत्या सिद्धीची कोणी योजना केली आहे हे मला सांगा त्यावर महिमा सिद्धीने उत्तर दिले की त्याच्या सेवेस राहण्यासाठी से दत्तात्रयाची मला आज्ञा झाली आहे मग हा रेवननाथ आपला गुरु बंधू होता असे जाणून त्यास सहाय्य करावे असे म मनात आले त्याने लगेच तेथून निघून गिरीना पर्वती येऊन श्री दत्तात्रयाची भेट घेतली व रेवन सिद्धीचा सर्व मजकूर कळवला आणि तिच्या हितासाठी पुष्कळ रद्द बदली केली मच्छिंद्रनाथ म्हणाला महाराज रेवन सिद्ध हा प्रत्यक्ष चमसन नारणाचा अवतार होय तो तुमच्यासाठी दुसह्य क्लेश भोगित आहे तर आपण आता त्यावर कृपा करावी ज्या ठिकाणी तुमची भेट झाली त्याच ठिकाणी तो तुमच्या दर्शनाची इच्छा धरून बसला आहे ते ऐकून मग छिंद्रनाथ संघ घेऊन दत्तात्रय यांना सस्राच्या साह्याने रेवणनाथापाशी आले आणि ते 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 काष्टाप्रमाणे क्रुश झालेल्या पहिल्यावर दत्तात्रयास कळावळा आला आणि त्यांनी त्यास पोटाशी धरले रेवणनाथाने दत्तात्रयास पायावर मस्तक ठेवले तेव्हा दत्ताने त्याच्या ते कानात मंत्रोपदेश केला तेने करून त्याच्या ते अज्ञान व द्वैत यांचा नाश झाला मग व्रजशक्ती आराधून दत्ताने रेवणनाथाच्या कपाळी भस्म लावले त्यामुळे तो शक्तिवान झाला नंतर त्यास बरोबर घेऊन दत्तात्रय व मच्छिंद्रनाथ गिरनार पर्वती गेले तेथे ते त्यास पुष्कळ दिवस ठेवून घेऊन शास्त्रात सर्व विद्यात निपून केले तेव्हा आता आपण एकरूप झालो असे भासू लागले त्याचा द्वैत भाव नाहीसा होता सर्व पशु पक्षी निवर होऊन रेवणनाथाजवळ येत व त्याच्या पाया पडत दत्ताने रेवणनाथास नाथ पंथांची दीक्षा देऊन मच्छिंद्रनाथाप्रमाणे सर्व निपुण करून त्यास त्याच्या स्वाधीन केले मग ते उभयता मार्तंड पर्वती गेले तेथे ते त्यांनी ते नागेश्वर स्थान पाहून देवदर्शन घेतले व वर मिळवून साबरी मंत्र सिद्ध केले सर्व विद्येत परिपूर्ण झाल्यानंतर गिरणार पर्वती येऊन तेथे मावंदे घालण्याचा रेवन्नाथाने भेद केला त्या समारंभास विष्णू शंकर आदी करून सर्व देवगण येऊन पोहोचले चार दिवस समारंभ उत्तम झाला मग सर्व देव रेवननाथास वर देऊन आपापल्या स्थानी गेले रेवननाथी दत्राच्या आज्ञेने तीर्थयात्रा करावयास निघाला त्या काली मान देशात विटे तीर्थयात्रा गावा सरस्वती या नावाचा एक ब्राह्मण राहत होता त्याच्या स्त्रीचे नाव जानविका त्याची एकमेकांवर अत्यंत प्रीती होती त्यांची मुलं होती पण ती वाचत नसत आठ दहा दिवसात ती मुलं मरत या प्रमाणे सहा पुत्र मरण पावले सातवा पुत्र भय नाही असे म्हणून सरस्वती ब्राह्मणाने अतिहर्षाने ब्राह्मण भोजन घेतले त्या समयी पंच केली होती व प्रयोजनाचा भेद उत्तम ठेवला होता त्या दिवशी त्या गावात रेवणनाथ आला तो भिक्षा मागवास फिरत असता त्या ब्राह्मणाकडे गेला त्यास पाहताच हा कोणी सत्पुरुष आहे अशी ब्राह्मणाची समजूत झाली तेव्हा त्या ब्राह्मणाने त्यात जेवण जाण्याचा आग्रह सांगितला त्याच्या पाया पडून माझी इच्छा मोडू नये असे सांगितले त्यास रेवन्नाथाने सांगितले की आम्ही कनिष्ठ वर्णाचे व तू ब्राह्मण आहेस म्हणून आमच्या पाया पडणे तुला योग्य नाही ते ऐकून तो म्हणाला या कामी जातीचा विचार करून योग्य नाही मग त्याचा शुद्ध भाव पाहून रेवन्नाथाने त्याचे म्हणणे मान्य केले मग रेवन्नाथ त्याच्याबरोबर घरात गेल्यावर सरस्वती ब्राह्मणाने त्यास पत्रावर पात्रावर बसवले व त्याचे भोजन होईपर्यंत आपण जवळच बसून राहिले जेवताना त्याने करून त्याच भोजनास वाढवले नाथाची प्रार्थना केली की महाराज आजचा दिवस येथे राहून उदक जावे त्याची श्रद्धा पाहून त्याच्या रुकार दिला व तो दिवस त्याने तेथे काढला रात्रीस पुन्हा भोजनासाठी सरस्वती ब्राह्मणाने नाथा सागरा केला परंतु दोन प्रहरी भोजन येथेच झाल्याने रात्री शुदा लागली नव्हती या वास्तव नित्यने मुरल्यानंतर नाथाने तसेच शयन केले व त्यावेळी तो ब्राह्मणनाथाचे चरण चोरीत बसला मध्यरात्री झाली असता अशी गोष्ट घडली की आईजवळ असलेल्या त्याच्या मुलांचे प्राण सटवीने झडप घालून कासावीस केले त्यावेळेस मोठा आकांत झाला बायको नवऱ्या साका मारू लागली तेव्हा तो तिला म्हणाला आपण पूर्वजन्म केलेल्या पापाचे फळ भोगीत आहोत या वास्तव आपण सुख लाभणार कोठून आता जसे होईल तसे होऊ तू स्वस्थ राहा मी उठून आलो तर नाथाची झोप झोप या वास्तव माझ्या नेवत नाही जर मोडली तर गोष्ट बरी नाही इतके ब्राह्मण बोलत आहे तो यमाच्या माझ्या त्यांनी पास टाकून मुलाच्या प्राणाचे आकर्षण केले मुलाचे शरीर तसेच तेथे पडून राहिले मुलगा मरण पावला असे पाहून जान्हवी मंद मंद रडू लागली तिने ती रात्र रडून रडून काढली प्रांत काळ झाला तेव्हा नाथास रडका शब्द ऐकू येऊ लागला तो ऐकून त्याने कोण रडतं म्हणून सरस्वती ब्राह्मणास विचारले त्याने उत्तर दिले की मुलाचे प्राण का सावीस होत आहेत म्हणून घरात माझी बायको रडत आहे ते ऐकून मुलास घेऊन ये असे नाथाने विप्रास सांगितले त्यावरून ती स्त्रीजवळ जवळ जाऊन पाहतो तर पुत्राचे प्रेत दृष्टीस पडले मग त्याने नाथास घडलेले वर्तमान निवेदन केले ही दुःखदायक वार्ता ऐकून नाथास यमाचा राग आला तो म्हणाला मी या स्थळी असता यमाने हा डाव साधून कसा घेतला आता यमाचा समाचार घेऊन त्याने जमीन दोस्त करून टाकतो असे बोलून मुलास घेऊन येण्यास सांगितले मग सरस्वती ब्राह्मणाने तो मुलगा नाथापुढे ठेवला त्या प्रेताकडून पाहून नाथास परमखेद झाला आणि मग तेवढा तुला एवढाच मुलगा की काय असे नाथाने त्याला विचारल्यावर ते सातवे बालक म्हणून ब्राह्मणाने सांगितले व म्हटले माझी मागची सर्व मुले जन्मल्यानंतर पाच सात दिवसातच मिळली हाच फक्त दहा वर्ष वाचला आता तुम्ही प्रारब्धहीन आमचा संसार सुपळ कोठून होणार जे नशिबी होते ते घडले याप्रमाणे ऐकून रेवणनाथाने सरस्वतीस सांगितले की तू तीन दिवस या प्रेताचे नीट जतन करून ठेव हे हो। असे राहील नाचणार नाही आता मी स्वतः यमपुरीत जाऊन तुझे साथी बाळ घेऊन येतो असे सांगून नाथाने अमर मंत्राने भस्म मंत्रून मुलाच्या अंगास लावले या नस्त्रच्या योगाने तो ताबडतोब यमपुरीस गेला रेवन्नाथासहताच यम धर्मस या सणावरून उतरला व त्यास आपल्या आसनावर बसून त्याने त्यांची षोळपचाराने पूजा केली आणि अतिनम्रपणाने येण्याचे कारण विचारले तेव्हा रेवणनाथाने म्हटले यमधर्मा सरस्वती ब्राह्मणाच्या घरी असता तू तेथे येऊन त्याच्या ते मुलास कसा घेऊन आला आता न घडवी ती गोष्ट घडली तरी चिंता नाही परंतु तू त्याचा पुत्र परत दे आणि त्याचे सहा पुत्र कोठे ठेवी आहेस तेही आणून दे हे न करशील तर माझा राग मोठा कठीण आहे तुझा फाडसा उडून जाईल तेव्हा यमधर्माने विचार केला की ही जोखमदारी आपण आपल्या अंगावर घेऊ नये शंकराकडे तयारी आहे असे सांगून त्यास कैलासास धाडावे मग तिकडे पाहिजे ते हो असे मनात आणून तो म्हणाला महाराज माझे म्हणणे नीट लक्ष देऊन ऐकून घ्यावे विष्णू शंकर व ब्रह्मदेव हे तिघी या गोष्टीचे अधिकारी आहेत आणि हा सर्व कारभार त्याच्या जागेने चालतो या कामाचा मुख्य शंकर असून आम्ही सारे त्याचे सेवक आहोत या वास्तव मारण्याचे व तारण्याचे काम आमच्याकडे नाही सबब आपण कैलासात जावे शंकरापासून ब्राह्मणाचे सात पुत्र मागून घ्यावे तेथेच त्याच्याजवळ आहेत त्याचे मन वळवून आपला कार्यभाग साधून घ्यावा या ऐकून रेवन्नाथ म्हणाला तू म्हणतोस हे शंकराचे काम आहे तर मी आता कैलासात जातो असे म्हणून रेव रेवन्नाथ तेथून उठून कैलास शंकराकडे जावयास निघाला तर असा हा अध्याय श्री नवनाथ कथा अमृत सार नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय पस्तीसवा होता तर मी तो तुम्हाला सांगितला आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा कमेंट्स बॉक्समध्ये ओम नवनाथ हाय नमो नमः हा नक्की करा मित्रांनो शालीन भक्तिसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण न...